जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं हार्दिक स्वागत. मित्र हो, बऱ्याच वृत्तपत्र समूहाचे, मीडियाचे पोल यायला सुरुवात झाली आणि त्या पोलमध्ये प्रत्येकाने आपापले अंदाज वर्तवायला सुरुवात केली. यामध्ये महायुती असेल एकशे तीस ते एकशे पस्तीस जागा दाखवत आहेत, महाविकास आघाडी असेल त्यांना एकशे पस्तीस ते एकशे चाळीस जागा दाखवत आहेत व इतर अपक्षासाठी पंधरा ते वीस जागा दाखवत आहेत. असो, शिव ओपिनियन पोल रोज येतील, रोज बदलतील, पण मुख्यमंत्री मात्र अजित पवार होतील हे निश्चित. त्याचं कारणही तसं आहे, कारण चौऱ्याऐंशी वर्षाचे चाणक्य असलेले शरद पवार यांनी कधी काळी न येणारी शिवसेना ही काँग्रेससोबत आणली व दोन हजार एकोणीसमध्ये महाविकास आघाडी जन्माला आली. त्याचप्रमाणे आता खुद्द शरद पवार पक्षाला प्रत्येक ओपिनियन पोलमध्ये पन्नास ते साठ जागा दाखवत आहेत आणि अजित पवार गटाला पंधरा ते वीस जागा दाखवत आहेत. ज्यावेळी महाविकास आघाडीमध्ये पंधरा वीस जागेचं अंतर कमी पडेल किंवा दहा जागेचं अंतर कमी पडेल, त्यावेळेस मात्र अजित पवार सरळ आपल्या काकाच्या हाताला धरून महाविकास आघाडीमध्ये आलेले दिसतील व मुख्यमंत्री झालेले दिसतील. हे दिसले तर नवल वाटू नये, कारण अजित पवारांचं सर्वात मोठं स्वप्न हे मुख्यमंत्री होण्याचं आहे आणि शरद पवारांचं सर्वात मोठं स्वप्न हे भाजपाला समूळ उच्चाटन करायचं आहे. तेव्हा अजित पवार मुख्यमंत्री होतील का या विषयावर तुमचं काय मत आहे हे तुम्ही कॉमेंटद्वारे कळवा. जय जिजाऊ, जय शिवराय.